नमस्कार. माझी लेखणी साहित्य मंच शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित तिसरे कवी संमेलन निमित्त श्री स्वामी समर्थ यूट्यूब व्हिडिओ सादरीकरण स्पर्धेत मी पूनम राणे आपणा सर्वांचे स्वागत करते. माझ्या कवितेचे नाव आहे श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट नगरीत दुभंगून भूमी, अक्कलकोट नगरीत दुभंगून भूमी, अवतार आपला श्री समर्थ स्वामी, अवतार आपला श्री समर्थ स्वामी. नाना लीला दाविल्या जनमानसाला, नाना लीला दाविल्या जनमानसाला, स्वये अनुभूती घेऊन बळ आले श्रद्धेला, स्वये अनुभूती घेऊन बळ आले श्रद्धेला. नित्यकर्म सदाचार संयम वर्तनी, नित्यकर्म सदाचार संयम वर्तनी, धर्म संस्कृतीचे पालन करुनी, धर्म संस्कृतीचे पालन करुनी. अशक्य ही शक्य करता आपण स्वामी, अशक्य ही शक्य करता आपण स्वामी, भिवू नकोस म्हणून तुझ्या पाठीशी मी, भिवू नकोस म्हणून तुझ्या पाठीशी मी. मागणे नसे आमुचे अन्य दुजे काही, मागणे नसे आमुचे अन्य दुजे काही, आपल्या चरणाविण मणी भावनाई, आपल्या चरणाविण मनी भावनाई. धन्यवाद.